रोखठोक पोलीस टाइम्ससाठी प्रकाश गांगुर्डे यांचा रिपोर्ट. दिनांक अठरा जुलै रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पंचावन्नवी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. समाज कल्याण विभाग नाशिक जिल्हा कार्यालय प्रथम अण्णासाहेब भाऊ साठे अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पूजन करून पुष्पहार अर्पण करून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर जिल्हा व्यवस्थापक संजय नाना आरणे साहेब यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर थोडक्यात मनोगत व्यक्त केलं. तसेच अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या नवीन काही योजना आलेल्या आहेत, सर्व योजनांची माहिती देण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लिपिक टंकलेखक रेश्माताई पगारे यांनी केलं. तसेच आभार प्रदर्शन श्रीराम चव्हाण साहेब यांनी केलं. गणेश काळोखे साहेब यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या थोडक्यात माहिती दिली. या कार्यक्रमाला उपस्थित जिल्हा व्यवस्थापक संजय आरणे, लिपिक श्रीराम चव्हाण, रेश्माताई पगारे, गणेश काळोखे तसेच प्रादेशिक कार्यालय येथील परमेश्वर बिराजदार, प्रियांका गायकवाड. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार गणेश प्रकाश गांगुर्डे, वर्षाताई अहिरे, सुरेखा डाके, रमेश नेटारे उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असंच आमच्या नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज. आज ज्या महामानवाची पुण्यतिथी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ जिल्हा कार्यालय आणि प्रादेशिक कार्यालयातर्फे साजरी करण्यात येत आहे, ते महामानवाचं आदरणीय लोकशाहीर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांसह त्यांना मी दोनही कार्यालयाच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाची स्थापना अकरा जुलै एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी महाराष्ट्र शासनाने कंपनी ॲक्ट एकोणीसशे छप्पन प्रमाणे केली गेली. महामंडळाच्या माध्यमातून मातंग समाजातील बारा पोट जाती ज्या आहेत त्या बारा पोट जातीच्या समाज घटकांसाठी आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक विकासाच्या विविध योजना या महामंडळाच्या माध्यमातून राबविण्यात येतात. या महामंडळातर्फे सध्या दिल्लीच्या राष्ट्रीय अनुसूचित
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पंचावन्नवी पुण्यतिथी आहे. यानिमित्त आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ इथे पुण्यतिथी साजरी करण्यात येत आहे आणि सर्व कर्मचारी, अधिकारी यांच्या समवेत मी बार्टीची समतादूत इथे अभिवादन करण्यासाठी आलेले आहे. तर महामंडळातर्फे एस सींच्या लोकांना चांगल्या चांगल्या विविध योजना राबवल्या जातात आणि ह्या योजना अविरत चालत राहो. अण्णा सा अण्णाभाऊ साठेंचं कार्य समाजापर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि हा समाज यांची उन्नती झाली पाहिजे. वंचित घटक हा समाजाच्या प्रभावामध्ये आला पाहिजे. अण्णाभाऊ साठे यांनी नेहमी संविधानावर आणि बाबासाहेबांच्या विचारावर काम केलेलं आहे आणि समाजामध्ये तळागाळापर्यंत हा समाज वर येण्यासाठी महामंडळ मोठं काम करत आहे आणि या महामंडळाला लाभलेले अधिकारी अत्यंत कर्तव्यदक्ष आहेत. तरी
संजय नाना आर्मी, संजय नाना आर्मी.
हां, संजय नाना आहिरे हे अधिकारी.